किती गोड आहे, छान. इथं अवताराला आलेले, जन्माला आलेले सुद्धा एक दिवस जावं लागतं. प्रभू रामचंद्र आले तेही गेले, भगवान श्रीकृष्ण आले तेही गेले. मग तुमचं आमचं काय आहे? इथं काय वशिला बिशिला चालतो का महाराज? टेबलाच्या खालून द्या, वरून द्या, ह्याला फोन त्याला फोन, ह्याची सही त्याची सही, हे कुठं चालतं? इथं, तिकडं नाही चालत. एक दिवस आपल्याला जायचंय, जगाचा निरोप घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, असं धन कमवा की जेणेकरून ते धन आपल्यासोबत येईल. सगळं काही आपल्याला समजतं, सगळं काही आपल्याला समजतं, पण आपण समजून घेत नाही. तुम्हाला समजतंय, आता आम्ही काय सांगतो ते चांगलं कळतंय तुम्हाला, तुम्हाला कळत नाही असं आहे का? काही नाही. बरं, माळ घातली पाहिजे, गण लावला पाहिजे, हे बी काय सांगायचा विषय का आता? पण सांगायची बारी आली, सांगावं लागतोय. असू द्या, सांगतो आम्ही, पण सांगून तरी लोक ऐकतात का? हा, आता म्हणते चला त्यांचा धंदा आहे सांगायचा, त्यांचं ऐकायचं आपलं, त्यांचं सांगायचं आपलं ऐकायचं काम आहे. तुम्ही ह्या कानाने ऐकणार आणि त्या कानाने सोडून देणार. अजिबात असं करू नका. सांगायचं तात्पर्य तुम्हाला कळतं सगळं, पण तुम्ही कळून घेत नाही. उदाहरण सांगू सोप्या भाषेत सांगू? तुम्ही लय भारी माणसं तिथं बसलेली. महाराज जर तुमच्या समोर बोलताना वडाच वळचणीचं पाणी आड्याला गेल्यासारखं वाटतंय, थोडं जड जातंय, पण मला सांभाळून घ्या थोडंसं. ऐका, सोप्या भाषेत तुम्हाला सांगते. तुम्ही भारी मंडळी माझ्या पुढे बसलेले आहेत, पण तरी बी विनेकरी ताई, <clears throat> मला वाटतं माझ्याच नाव करी ना, विद्याताई एक नंबर आहे का नाही? किती भारी दिसतात, गळ्यात विनान विनान एक नंबर आहे, सगळं भारी आहे. मी आले आले लय आग्रह केला, मला म्हणले चला चहा घ्यायला, चला चहा घ्यायला, चला चहा घ्यायला, एक नंबर चहा आण बिन. पण म्हणलं बाई सगळं ठीक आहे, पण मी काय बिना माळ करायचा चहा घेत नाही. मी चहा घेईन, मी जेवण करीन, सगळं ऐकल, पण बिना माळ करायचं नाही बाबा. <laughs> माळ करायची गळ्यात, माळ करायची तर जाऊ म्हणलं. म्हणलं ठीक आहे, पण बघा आता त्या तुमच्या गळ्यात काय ती चमकतंय ते सोन्याचं आहे, भारी आहे, एक नंबर आहे. मला कोणाचं सोनं बघितलं की त्रास होतो बघा. एक नंबर दिसतंय, एक नंबर भारी आहे. तुमच्या गळ्यातला तो सोन्याचा दागिना आहे, हो की नाही? मला सांगा भारी आहे का नाही? तो गळ्यातला सोन्याचा दागिना एक नंबर आहे का माझी माळ एक नंबर आहे?
माळ.
हा, माळ माळ.
माळ.
हा बरं ठीक आहे. आता वर जे सोन्याचं आहे ते मंगळसूत्र आहे का खाली काळ्या मण्यातलं आहे ते मंगळसूत्र आहे? महिला मंडळी, काळ्या मण्याला जास्त किंमत आहे का सोन्याच्या मण्याला जास्त किंमत?
काळ्या म्हणायला.
वा, ऐका, आता सोन्याचा दागिना आहे तो लय भारी आहे का हे माळ लय भारी आहे? माळ.
माळ.
तुमचं काय मत आहे पुरुष मंडळी, महिला मंडळी, इकडं पेटी मास्तर, गायक मंडळी?
माळ. माळ.
माळ. मान्य सगळ्यांना? मान्य तुम्हाला? इकडं मान्य सगळ्यांना? हा हा. मग आपण असं करू, ही माझी माळ तुम्हाला धरा, तुमच्या गळ्यातलं मला द्या.
जमल? त्या म्हणत्या बाई मीच बरी कशी गावले, दुसरं कुणी नाही भेटलं का? आणि कुणी बोलावलं जगताप ताईला? या अण्णाला काय उद्योग नाही. महाराज तुम्हीच या, महाराज तुम्हीच या, महाराज तुम्हीच या. आमच्यावरती नितांत प्रेम करणारे काय माणसं आहेत. अण्णा आहेत, हे कैलास भाऊ आहेत, ही सगळी मंडळी तुम्ही. तिकडं दत्ताभाऊ आहेत, कुठे गेलं गायब का काय कीर्तन महत्वाच्या टायमिंगला? तुम्ही सगळी मंडळी येता, आमच्यावर खूप प्रेम करणारी माणसं आहेत तुम्ही. तुमच्या शब्दाला किंमत देऊन आम्ही इथं येतो आलो. पण खऱ्या अर्थाने मला सांगायचं तात्पर्य, आता काय झालंय ते थांबवा. तुम्हाला आले आले बी मी म्हणलं होतं, कारण तुम्ही मला नाही म्हणले असत्या, पण आता एवढ्या माणसात काय करणार? आता घालते म्हणतात, एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आता नाही म्हणायला चान्सच नाही बाबा. आता मी म्हणतो म्हणते आजचं कीर्तन सार्थकी लागलं, भले नाही प्रेमाने पण बळजबरीने कवायना. मला सांगायचं तात्पर्य, हाच हट्ट एका आईचा असतो. बाळा सावलीत खेळ, ती नाही ऐकत. अरे बाळा सावलीत ये, नाही ऐकत. मग छमाटी काढती, कार्ट्या सावलीत मर, तेव्हा ती येतय. मग याच्या मागे राग आहे का त्या आईचा? प्रेमच आहे ना. तसंच साधू संतांनी प्रेमानेही सांगितलं, रागावूनही सांगितलं, आणि आता आग्रहाने आणि हट्टाने तुम्हाला सांगितलं. हे मार्गदर्शन करण्यासाठी संत येतात. खऱ्या अर्थाने जे काम आई करू शकत नाही, जे काम बाबा करू शकत नाही, ते काम संत करतात. म्हणून अशा संतांच्यासाठी माझे तुकोबाराय बोलतात अभंगाचं चरण पण.
तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, रूपवंत. तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, रूपवंत. तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, रूपवंत. तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, रूपवंत. तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, रूपवंत. तुम्ही संत माय, तुम्ही संत ओ तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्ती वाढू. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्ती वाढू. कायमी पतित कीर्ती वाढू. अवतार तू, अवतार तू, अवतार तू, अवतार तू.